नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात नेमके कधी जमा होणार आणि या वेळेस सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, कारण आपण योजनेची तारीख आणि पैसे काढण्याची पद्धत सगळं तपशील पाहणार आहोत. सर्वप्रथम नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत मिळतात आणि त्यासोबत महाराष्ट्र सरकारकडून 6000 रुपये महाराष्ट्र सरकार देतात. मिळून एकूण 12,000 रुपयांचा लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या शेतीच्या खर्चाला हातभार लावणे. ही योजना सुरू झाल्यापासून लाखो शेतकऱ्यांना यात सामील झाले आहेत. आता महत्त्वाची गोष्ट, बैलपोळा हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना सजवतात आणि पूजा करतात आणि शेतीला आधार देणाऱ्या या प्राण्यांबद्दल कृतज्ञता करतात. याच दिवशी सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आपल्या बैलाचा सणही करणार आणि त्याच दिवशी सरकारकडून आलेले पैसे हातात असणार. त्यामुळे या वर्षीचा बैलपोळा आणखी खास ठरणार आहे. शेतकरी बांधवांनो, या हप्त्यातील रक्कम प्रत्येक 2000 रुपये आहे. काही शेतकऱ्यांना केंद्राचा व राज्याचा हप्ता एकत्र मिळून 4000 रुपयेही जमा होणार आहेत. आधार लिंकिंग केले आहे आणि बँक खात्यात कोणतीही अडचण नाही आहे, त्याचे पैसे काही जमा होतील. आता प्रश्न येतो की काही हे कसे तपासायचे? पहिला मार्ग, आपला बँकेत मिनी स्टेटमेंट काढून. दुसरा मार्ग, आपल्या मोबाईलवर बँकेचा मेसेज येईल. तिसरा मार्ग, CSC centre किंवा आधार सेवा केंद्रात जाऊन आधार कार्ड नंबर देऊन चौकशी करणे. चौथा मार्ग, प्रधानमंत्री किसान योजनेचा अधिकृत वेबसाईटवर आपला मोबाईल नंबर, आधार कार्ड टाकून तपासून करता येते. म्हणजे कोणत्याही शेतकऱ्याला पैसे जमा झाले का नाही हे सहज तपासता येणार. आणि काही शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की जर पैसे आले नाही तर काय करायचं? सर्वप्रथम आपल्या बँक खात्यात आधारशी लिंक झालं आहे का ते तपासा. मोबाईल नंबर अपडेट आहे का ते तपासा. बँक खातं डिफॉल्टर नाही ना ते पहा. ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी विभागाशी संपर्क साधा. याशिवाय शेतकऱ्यांना हेल्पलाईन क्रमांकावर फोन करूनही माहिती घेता येईल. सरकारने स्पष्ट केलं आहे की पात्र असलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणारच, फक्त थोडा वेळ लागू शकतो.
काही भागात आजही रेड अलर्ट आहे. पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे काही ठिकाणी NDRF, काही ठिकाणी SDRF तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, या वर्षीचा बैलपोळा आपल्या सर्वांसाठी खास ठरणार आहे, कारण बैलाची पूजा, सण, उत्सव आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जिथे
भेटूया एका नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.